मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत संपूर्ण भारतात आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अशा ऐंशी डिग्री कोनात कोरलेल्या कातळ कपारीतील पायऱ्यांमुळे अलीकडील काळात इंस्टाग्रामवर फेमस झालेल्या किल्ले हरिहरगडाची. nashik जिल्ह्यातील tryambakeshwar तालुक्यात त्र्यंबकेश्वराच्या ज्योतिर्लिंगापासून तेरा किलोमीटरवर हा किल्ला आहे.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आत्ता मी nashik nashik जिल्ह्यातील tryambakeshwar तालुक्यातील आपला जो harihar किल्ला आहे या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. हे बेस विलेज आहे harihar किल्ल्याचं. इथे मागच्या बाजूला इथे पार्किंग पार्किंगची सोय आणि हा आपला harihar किल्ला आहे.
मी आणि रोहित सकाळी दहा वाजता किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. सुरुवातीला अर्ध्या तासाची दमछाक करणारी चढण आहे.
तर मित्रांनो, harihar गडाच्या ट्रेकला आता सुरुवात झालेली आहे आणि हरिहरगड हा खूपच प्रचलित असा किल्ला आहे. आपल्या संपूर्ण देशभरात या किल्ल्याचं नाव आहे. सगळ्यांनी रीलद्वारे वगैरे पाहिलेलाच आहे.
झाडा झुडुपांच्या सानिध्यातून जाणारी ही वाट, ह्या वाटेत अनेक पाण्याचे झरे आम्हाला पाहायला मिळाले. गडाच्या कातळ पायऱ्या आपल्याला लांबूनच खुणावत राहतात. अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपण पायऱ्यांच्या वाटेजवळ येऊन पोहोचतो. अलीकडील काळात पायऱ्यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे ह्या किल्ल्यावर प्रमाणाबाहेर होणाऱ्या गर्दीमुळे या ठिकाणी कचऱ्याची समस्या वाढत चालली आहे. वर्षभरात लाखोच्या संख्येने पर गडावर पर्यटक येत आहेत. भर पावसाळ्यात या पायरी मार्गावर चढणारी एक आणि उतरणारी एक लाईन लागलेली असते. पायऱ्या ऐंशी डिग्री कोनामध्ये आहेत आणि त्या शंभर ते दीडशे फूट उंच आहेत. प्रत्येक पायरीला दोन हाताच्या आकाराच्या खाचा आहेत, ज्याला पकडून आपण वर चढू शकतो. पायऱ्या चढून आल्यावर समोरच गडाचे दगडी प्रवेशद्वार आहे. अलीकडील काळात लाकडी दरवाजा तेथे बसवण्यात आला आहे. पुढे कातळातील वाट आपल्याला गडावर घेऊन जाते. दुर्ग बांधणीचा उत्कृष्ट नमुना असलेल्या कातळातील खोदून काढलेली ही वाट, ह्या वाटेने आपण गडावर येऊन पोहोचतो. हरिहर गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची अकराशे मीटर एवढी आहे.
गड माथ्यावरून आपल्याला भास्करगड, कळसुबाई डोंगररांग, त्र्यंबकगड तसेच संपूर्ण nashik जिल्हा दृष्टीस येतो.
मित्रांनो, हरिहरगड हा त्याच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या यासाठी प्रसिद्ध आहे आणि खूपच छान अशी वाट आहे. भरपूर लोक या ठिकाणी येत असतात. विशेषतः आज मी जेवढ्या लोकांना भेटलो ते सगळे साऊथचे, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या ठिकाणावरून आलेले होते आणि ते पण असेच रील बघून आलेले आहेत. तर ह्या इन्स्टामुळे हा किल्ला खूपच फेमस करून टाकलेला आहे आणि या ठिकाणी येणारी गर्दी खूप आहे, त्यामुळे होणारा कचरा ही देखील एक समस्या उद्भवत आहे आत्ता की वासोटा किल्ल्यावर ज्या प्रकारे बाटल्यांची बाटल्यांचं मोजमाप करून किती बाटल्यावरती घेऊन चाललेत आणि किती सोबत घेऊन आले खाली हे मोजलं जातं आणि डिपॉझिट हे जप्त केलं जातं. जर तेवढ्या बाटल्या खाली आल्या नाहीत पाण्याच्या ज्या काय असतील तर त्या त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त होतं. तर अशा प्रकारच्या काही आयडिया ह्या किल्ल्यांवर लाभ राबवल्या पाहिजेत. तेथील स्थानिक लोकांनी ही कल्पना राबवली पाहिजे.
मला गडावर काही नवीन मित्र भेटले.
तुझं नाव सांग, गाव सांग, <laughs> इन्स्टा I D बोल.
मंडळ आभारी. माझं नाव ते खुपे आहे. माझं इन्स्टा I D नका, लोक फॉलो करतील.
<laughs>
माझं नाव ऋषिकेश ठाकूर.
हां, <laughs> काय याद आहे ते <laughs> नाव?
याद आया तो फिर मिलेंगे. मेरा नाव.
पुढे चालत राहिल्यास आपल्याला पाण्याचे टाके दिसते.
आपण हरिहरगडावर आलोय.
हां,
इथं दोन टाण्या पाण्याचे टाके आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या टाक्यांचा उपयोग पाणी साठवण्यासाठी होत होता.
तिथून पुढेच हनुमानाची मूर्ती असलेले काही अवशेष शिल्लक राहिलेले जुने मंदिर आहे. हनुमान मंदिराच्या मागेच जुना तलाव आहे. तलावाला एका बाजूने दगडी बांधकाम आहे. तलावाच्या बाजूला महादेवाची पिंड आहे. तलावाच्या बाजूने आम्ही पूर्वेला चालत राहिलो. पूर्वेला आपल्याला धान्य कोठार सदृश इमारत दिसते. त्याच्या आजूबाजूला दगडात कोरलेली बरीच टाके आपल्याला पाहायला मिळतात. धान्य कोठार पाहून पूर्वेकडील टोकाला गेलो.
ही आहे पूर्वेकडची बाजू हरिहरगडाची. हा ब्रह्मगिरी पर्वत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोदावरी नदीचं उगमस्थान आणि ती मंदिरे जी आहेत, जटा मंदिर वगैरे, ही सर्व या ठिकाणी दिसत आहे. आणि हा भंडारदुर्ग किल्ला.
इथून आम्ही गडावरील छोटासा असलेला बालेकिल्ल्याकडे निघालो. गडावरची ही उंचवट्याची जागा, या ठिकाणी भरपूर माकडे होती. बालेकिल्ल्यावर एक भगवा ध्वज देखील फडकत होता. गडाचा संपूर्ण परिसर पाहून आम्ही गड उतरायला घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला हरिहरगडाची सफर कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.